खानापूर तालुक्यातील एका टोकास वसलेल्या दुर्गम भागातील आमगाव येथील महिलेला उपचारासाठी तिरडीवरून 4 किलोमीटर आणावे लागले होते. गेल्या शुक्रवारी आमगाव येथील महिला हर्षदा हरिश्चंद्र घाडी हिला दुपारी अचानक छातीत दुखून चक्कर येऊ लागली. त्यामुळे गावातील नागरिकांनी तिच्यावर प्राथमिक उपचार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर गावातील 20 ते 25 ग्रामस्थांनी आळीपाळीने तिचे ओझे वाहत नदीकाठापर्यंत आणले. रुग्णवाहिका नदीच्या पलीकडे येऊन उभी राहिली होती. यानंतर रुग्णवाहिकेतून या महिलेला खानापूर इस्पितळात दाखल करण्यात आले, परंतु तिची प्रकृती अतिशय गंभीर असल्यानं तिला बेळगाव जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. बेळगावच्या जिल्हा रुग्णालयातून पुढे तिला KLE रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. दरम्यान उपचार सुरू असतानाच काल रात्री उशिरा तिचा मृत्यू झाला. दरम्यान काल धो धो कोसळत असलेल्या पावसात हर्षदा यांचा मृतदेह बैल नदीपर्यंत रुग्णालयाच्या वाहनातून आणण्यात आला. त्यापुढे पुन्हा लाकडी तिरडीवरून धो धो कोसळत असलेल्या पावसात मृतदेह नदी पार करत चिखल, खाच खळग्यांनी भरलेल्या रस्त्यातून पुढे गावापर्यंत नेण्यात आला. त्यानंतर भर पावसातच मृतदेहावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.